नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील पंधरा दिवसापूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता की magel tyala solar योजनेच्या माध्यमातून solar pump कसा इन्स्टॉलेशन करायचा आणि त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बऱ्याचशा प्रश्न शेतकरी बांधवांनी विचारले होते. तर त्यामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की magel tyala solar योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि पेमेंटला ऑप्शन आलेला आहे, तर आता पेमेंट करावे का? तसेच नवीन जर magel tyala solar योजनेचा फॉर्म भरत असताना लगेच पेमेंटला ऑप्शन येत आहे तर त्यामध्ये देखील पेमेंट करावे का? तसेच किंवा magel tyala solar योजनेतून पंप घ्यावा किंवा महावितरणच्या योजनेमधून पंप घ्यावा, असे बरेचशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि त्याच प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज वीज पुरवठा उपलब्ध व्हावा यासाठी शासनाच्या माध्यमातून magel tyala solar pump yojana ही योजना मागील सहा महिन्यापूर्वी आणण्यात आली होती. आणि या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो, जे शेतकरी पात्र असतील आणि ते शेतकरी सोलर पंपची मागणी करत असतील तर अशा सर्व शेतकऱ्यांना solar pump देण्याचं उद्दिष्ट शासनानं ठेवलं होतं. आणि या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो मागील दोन महिन्यापासून फॉर्म भरणं सुरू झालेलं होतं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि फॉर्म भरलेल्या शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. तसेच आता नवीन काही शेतकरी या योजनेमध्ये फॉर्म भरत आहेत आणि फॉर्म भरल्यानंतर लगेच त्यांना पेमेंट करण्यासाठी ऑप्शन येत आहे आणि त्याच संबंधित ते शेतकरी प्रश्न विचारत आहेत की पेमेंट लगेच करावं की पेमेंटसाठी थांबावं. तर मित्रांनो, magel tyala solar योजनेचं पेमेंट करण्याच्या अगोदर आपल्याला दुसऱ्या सोलर पंपाची काही माहिती तपासणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो श शेतकऱ्यांच्या माध्यमातून कुसुम solar pump योजनेमध्ये दोन वर्षापासून फॉर्म भरून ठेवलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना देखील आतापर्यंत पेमेंटचे ऑप्शन आले नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आले असतील अशा शेतकऱ्यांनी पेमेंट देखील करून त्यांना सहा महिन्यापासून इन्स्टॉलेशन त्यांच्या शेतामध्ये पूर्ण झालेलं नाही. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून डिमांड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातले त्यात हिंगोली, परभणी इकडल्या साईडला थोडं जास्त शेतकरी या योजनेच्या माध्यमातून लाभ घेत आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये एक दुसरा एक प्रॉब्लेम म्हणजे एसीचा कोटा. एसीचे शेतकरी फॉर्म भरतात परंतु पेमेंट करून त्यांचं इन्स्टॉलेशन पूर्ण होत नाही, त्यामुळे पूर्ण कोटा व्हायला मदत होत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आता पा कधी चालू होईल, तसेच magel tyala solar योजनेच्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत पंप मिळतील, तसेच त्या शेतकऱ्यांनी पेमेंट करावं की नाही करावं याची माहिती आपण पाहूयात. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर कुसुम योजनेच्या माध्यमातून फॉर्म भरला असेल किंवा आपला महावितरणच्या माध्यमातून देखील एक योजना चालू आहे त्याचा देखील फॉर्म भरला असेल तर त्याला सोलर या योजनेतून फॉर्म भरू नये. कारण मित्रांनो, आपल्याला कुसुम योजनेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना अगोदर फॉर्म भरले असतील त्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम solar pump मिळणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेच्या माध्यमातून सोलरचे पेमेंटचे ऑप्शन आले असतील तर त्यांनी पेमेंट करून घ्यायचं आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट पेमेंट भरलेलं आहे परंतु त्या परंतु त्यांना त्यांच्या शेतामध्ये सोलर पंपाचं इन्स्टॉलेशन झालं नसेल तर अशा शेतकऱ्यांना सहा महिन्यामध्ये त्यांच्या सोलर पंपाचं इन्स्टॉलेशन होणार आहे. तसेच मित्रांनो, आता राहिला प्रश्न magel tyala solar योजनेच्या माध्यमातून पेमेंट करायचं की नाही करायचं. तर मित्रांनो, magel tyala solar योजनेच्या माध्यमातून मागील दोन ते तीन महिन्यापासून फॉर्म भरणं सुरू झालं होतं आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन देखील आलेलं आहे. तसेच जे काही शेतकरी नवीन फॉर्म भरत असतील अशा शेतकऱ्यांना देखील पेमेंट करण्यासाठी लगेच ऑप्शन येत आहे. तर मित्रांनो, पेमेंट करायचं असेल तर ते आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. तर त्या म्हणजे तुम्ही पेमेंट करत असताना तुमचा प्रॉपर फॉर्म भरलेला असावा, तसेच तुमच्या सातबारावर बोर किंवा विहिरीची नोंद केलेली असावी आणि सर्व गोष्टी तुम्ही त्या सोलर पंपसाठी पात्र असावा. आणि जर तुम्ही त्या सोलर पंपासाठी पात्र असतील तर तुम्ही पेमेंट करायचं का? तर मित्रांनो, पेमेंट करायला काहीही हरकत नाही, परंतु पेमेंट करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की म्हणजे तुम्ही पेमेंट केलं म्हणजे तुमच्या शेतामध्ये एका महिन्यात किंवा दोन महिन्यात solar pump बसेल तर असं होणार नाही मित्रांनो. कारण कुसुमचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याशिवाय तसेच अगोदर ज्या शेतकऱ्यांनी कुसुम योजनेच्या माध्यमातून महावितरणच्या माध्यमातून पैसे भरलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये solar pump बसल्याशिवाय magel tyala magel tyala solar या योजनेच्या माध्यमातून पंप बसणार नाहीत. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बरेचसे शेतकरी असे आहेत त्यांनी त्यांच्या सातबारावर विहिरी किंवा बोरची नोंद नसेल ते ते देखील पेमेंट करत, तर अशा शेतकऱ्यांनी पेमेंट करू नये. अगोदर आपल्या सातबारावर विहिरीची किंवा बोरवेलची नोंद करून घ्यावी. तर मित्रांनो, आणि ज्या शेतकऱ्यांचा फॉर्म व्यवस्थितरित्या भरला असेल त्यांच्या सातबारावर विहिरी विहिरीची किंवा बोरवेलची नोंद असेल तर अशा शेतकऱ्यांनी पेमेंट केलं तर काहीही हरकत नाही. पण मित्रांनो, तुम्ही जर पेमेंट केलं तर तुम्हाला एक ते दोन महिन्यात solar pump मिळेल असा प्रश्न नाही. कारण मित्रांनो, अगोदरच कुसुम सोलरचे आणि महावितरणचे पेमेंट केलेले देखील शेतकरी पेंडिंग आहेत. तसेच काही शेतकऱ्यांना पेमेंटचे मॅसेज यायचे देखील बाकी आहेत. त्या शेतकऱ्यांचं पूर्ण इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्याशिवाय magel tyala solar pump योजनेचे solar pump बसणार नाहीत. त्यामुळे तुम तुम्ही जर एक ते दोन वर्षासाठी पैसे अडकू अडकून ठेवू शकत असाल तर तुम्ही पेमेंट भरू शकता. तसेच मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी सातबारावर विहीर किंवा बोर नसेल तरी देखील पेमेंट केलं असेल अशा शेतकऱ्यांनी देखील घाबरायची गरज नाही. तुमचा अर्ज जर बाद करण्यात आला तर तुमचं तुम्ही ज्या खात्यामधून पेमेंट केलं ते पेमेंट रिटर्न येऊन जाईल. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पैशाची अडचण असेल अशा शेतकऱ्यांनी शक्यतोवर पेमेंट करू नये. किमान तसं तर सर्व शेतकऱ्यांनी इलेक्शन होईपर्यंत कोणीही पेमेंट करू नका. कारण मित्रांनो, इलेक्शन झाल्याच्या नंतर नवीन सरकार सत्तेमध्ये येईल आणि सत्तेत आल्याच्या नंतर magel tyala solar योजनेविषयी नवीन गाईडलाईन जा जारी केल्या जातील आणि त्या गाईडलाईननुसार नवीन माहितीनुसार आपण सो इलेक्शनच्या नंतर सरकार सत्तेत स्थापन झाल्याच्या नंतर जे नवीन जी आर निघाल त्या जी आरनुसार पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba I T चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.